येऊन द्या. दे कमी कमी भर लागा मला जे पण मस्त पैकी दे लाका काम लाका मी लय करतो. टाक वर. शाळेला गळ्यात बेल्ट लका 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 किती बेल्ट आणि मारती वाटतो लका आता.
अरे कुठं कुठं हुडकायचं तुम्हाला? हक्क गाव पालतं घातले आणि मला बघून पळतायसा का?
ए हे बघ गीते, एक 10-15 मिनिटं थांब, की तुझं काय असेल ते पैसे आम्ही तुझी तुला देऊन टाकतो. एवढी टायली भरून उद्या आमची.
हा आणि खात खाली केलं आम्हाला पैसे बी मिळणार आहे की. हा
अरे देवा, म्हणजे एवढ्यासाठी पळताय वय सकाळ धरणं?
चार पैशासाठी आमच्या माग लागली की सकाळ धरणं, आणि ती बी कोयता हातात घेऊन.
अरे देवा, अरे तो कोयता शेरड्यांच्या वैरणीसाठी होता, ते जाऊ द्या. अरे पण आता कसं बोलू, त्या दिवशी मागचा पुढचा विचार न करता सगळा राग तुमच्यावर काढला. आणि तुम्ही बी किती शानी असताला, ज्या कोंबड्या तुम्ही चोरल्या नाही त्याचं पैसे देऊन टाकलं आणि राहिलेल्या पैशासाठी खत भरताय वय, ते बी असले उन्हातानच.
तू तापली होती की तव्यासारखी, आता एक शब्द तरी ऐकला का?
मग आता काय करणार, रक्ताचं पाणी करून पाळलेल्या कोंबड्या चोरल्या तर जीव तर तुटणारच ना.
हो.
माझा बी जीव लय तुटत होता तुझी तळमळ बघून.
लवकर
तू नाही नाही ते बोलली आम्हाला त्या दिवशी, मनाला आमच्या लय वाईट वाटलं तू तसलं बोललेली, त्याच्यामुळे म्हणलं काय करावं, द्यायचं हिला पैसे म्हणलं.
खरंच लय चुकलं माझं, तुम्हाला समजू नाही शकले, माफ करा बाबांनो. तुमच्यासारखी इमानी पोरं कुठंच नाही ती बघितली. ए तुमचा एक बी रुपया नको, ठेवा हे पैसे.
अगं पण तुझं नुकसान
तुम्ही नाही ना केलं मग बास, आणि ज्यानं केलंय त्याला धावते की माझा इंगा. पण हे काम थांबवा बाबांनो.
आहे असं कसं काम जमत नाही, जगुनाना शब्द दिला आम्ही.
नाही नाही
हे बरं तू हात असं.
आणि स्वतःच्या कष्टाने कसं पैसे कमवायचं तेवढी तरी अक्कल आली आम्हाला तुझ्यामुळे.
असं वय मग करा बाबांनो. आणि गौऱ्या, तुझ्याबद्दल तर खरं तर लईच वाईट वाटतं या, तुला लय होल पाटलं मी त्या दिवशी.
असू दे, चलायचंय युद्धात आणि आते आते जाऊन दे, एवढं तेवढं चलायचं असते.
ए ही पाठी टाक तिकडे.
लाज लागते.
लय हुशार आहे ती. आम्हाला आलाय, ती आपल्या एवढंच एक हुशार आहे.